हेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
थोर संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचे कर्जत शहरामध्ये आगमन होताच वारकऱ्यांच्या सेवेसाठी आमदार रोहित पवार मित्रमंडळ व DR foundation यांच्या पुढाकाराने अनोखा उपक्रम राबवण्यात आला. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी आमदार रोहित पवार मित्रमंडळ आणि DR foundation यांच्या वतीनं प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत यांच्या नेतृत्वाखाली राज्यात आदर्श ठरावे असा विविध अनोखा उपक्रम राबवण्यात आला. वारकऱ्यांच्या सेवेच्या भावनेतून प्रेरित होत पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांसाठी मोफत दाढी कटिंग व चप्पल दुरुस्ती हा आगळी वेगळी सेवा या ठिकाणी देण्यात आली. वारी दरम्यान तब्बल 26 दिवसांचा प्रवास करणाऱ्या वारकऱ्यांना या प्रकारची सेवा सहज मिळत नाही याची जाणीव ठेवून नामदेव राऊत यांच्या पुढाकारातून ही योजना यशस्वीरित्या राबवण्यात आली. या सेवेमुळे वारकऱ्यांनी समाधान व्यक्त करून या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. याशिवाय DR फाउंडेशनच्या तर्फे मोफत खिचडी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. वारकऱ्यांना सकस आणि उष्ण भोजन मिळावे या उद्देशाने केलेली ही सेवा विशेष आणि कौतुकास पात्र ठरली. या फाउंडेशनमध्ये कार्यरत असलेल्या युवकांनी उत्साहाने व सेवाभावाने सहभाग घेतला होता. या अनोख्या उपक्रमामुळे कर्जत शहरातील वारकरी सेवा एक आदर्श उदाहरण ठरत असून स्थानिक स्तरावर तसेच राज्यभरातून या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. या संदर्भात या उपक्रमाचा आढावा आमच्या चॅनलने घेतला आहे. ऐकूया हा उपक्रम कशा पद्धतीने पार पडला आणि याबद्दल वारकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे. आपण या ठिकाणी पाहिले तर ही जी वारीची सेवा आहे हे आगळ्या वेगळ्या पद्धतीने कर्जतमध्ये या ठिकाणी चालू असल्याचं आपल्याला दिसू येतं. या ठिकाणी रोहित पवार आमदार जे आहेत त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं एक अभिनव उपक्रम राबवला आहे.
जे वारकरी प्रवास करतायत या वारकऱ्यांच्या प्रवासामध्ये त्यांना कुठेही दाढी कटिंगची किंवा चप्पल शिवण्याची व्यवस्था नसते आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी ही व्यवस्था केली आहे. आपण जर पाहिलं माझ्या पाठीमागं या ठिकाणी या वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी या मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे. आपण काही वारकरी आहेत त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. काय वाटतं, हा वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे?
मला इथे फार आनंद आहे. सगळ्या गोष्टीचं आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये पाहिजे त्या वस्तू, सगळ्या सुखसोयी आणि एकदम मजेत वाटतं. असं वाटतं परत परत येत राहावा, इतका आनंद मला झालेला आहे.
बरं, किती वर्ष झालं वारी करताय?
माझा पहिलाच टाईम आहे, मला इतका अति आनंद झालेला आहे, असं वाटतं आता परत मी दरवर्षी येत राहील.
बरं, आता ही दाढीची सेवा वगैरे वाटली कसं वारकऱ्यांना?
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
अगदी सुंदर आहे, अगदी मजेशीर आहे.
नाही नाही, पण ह्याची गरज आहे.
हो, मग गरज आहे तर अहो, दाढी नाही केली तर कसं तरी होतं. दाढी आता यांच्या मार्फत झाली म्हणजे एकदम फ्रेश होऊन गेलो मी.
बर बर बर, काय वाटतं हा उपक्रम राबवलाय?
हा उपक्रम जो आहे तो एकदम चांगला आहे का जेणेकरून यात वारकरी जे आहे, जे पायी पायी चालता त्यांना चालताना थोडं फ्रेश वाटलं पाहिजे, जेणेकरून आळस नाही आला पाहिजे. या दृष्टिकोनातून हा जो उपक्रम आहे दाढी वगैरे करण्याचा, चप्पल बूट शिवण्याचा, एकदम चांगला उपक्रम आहे. मला चांगलं वाटलं. आता ही जी वारी आहे ती माझी 5वी वारी आहे.
बर बर बर, रस्त्यात काही कुठं व्यवस्था नसते, दिंडी चालताना काही करता येत नाही
धन्यवाद. रस्त्या वगैरे काय नाही, काय करता येत नाही. जे आपला मुक्कामाचं ठिकाणी सकाळी सकाळी जे आहे तेव्हाच होऊन जातं, त्याच्यानंतर नाही.
आणि बऱ्याच ठिकाणी रात्री उशीर होतो पोचता.
हो, रात्री उशीर होतो पोहोचण्याला, काही 7 वाजता, कोणाला 8 पण वाजून जातात.
हा उपक्रम राबवलाय, काय वाटतं तुम्हाला, कसं संकल्पना आहे काय?
निवृत्तीनाथ महाराज पालखींचं संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीने उत्स्फूर्त स्वागत होत आहे. काल आणि आज 2 दिवस झाले कर्जत जामखेडचे आमदार आदरणीय रोहितदादा पवार साहेब व कर्जत नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष माननीय नामदेव देवा राऊत यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम या ठिकाणी प्रथमच राबविण्यात आलेला आहे. अतिशय वारकरी समाधानी आहेत, खुश आहेत की ह्या उपक्रमाबद्दल वारकरी बांधवामध्ये एक समाधान आहे की हा आगळा वेगळा उपक्रम नगराध्यक्ष नामदेव देवा राऊत यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी कर्जत शहरात प्रथमच होत आहे. वारकरी खूप समाधान आहे, आम्हाला सुद्धा समाधान आहे आणि आमच्यापेक्षा वारकऱ्यांना सुद्धा खूप समाधान या माध्यमातून मिळत आहे, ते सुद्धा बोलून दाखवत आहेत.
काय वाटतं ही सेवा वारकऱ्यांची का? आपण या ठिकाणी पाहिले की एक अभिनव उपक्रम या ठिकाणी या रोहित पवार यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून होत आहे. वारीमध्ये चालणाऱ्या वारकऱ्यांची या ठिकाणी दाढी आणि कटिंगची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आणि वारकरी देखील या ठिकाणी त्यामुळं आनंद व्यक्त करताना. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं कर्जत शहरामध्ये आगमन होतात. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी वारकऱ्यांच्या चहा, नाश्ता याचप्रमाणे वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी करण्यात येतात. आपण जर पाहिलं तर कर्जत शहरामध्ये घरोघरी नागरिक या वारकऱ्यांचं स्वागत होतं. त्यांना शिपे आमटीचं जेवण, भाजी भाकरी याशिवाय पुरणपोळीचं देखील देण्यात येतं आणि अशा पद्धतीने वेगवेगळे उपक्रम राबवलेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या युवकांनी एकत्र येऊन वारकऱ्यांच्या पोह्या, चहा, नाश्त्याची देखील व्यवस्था केली आहे. आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. काय उपक्रम आहे?
आपण DR फाउंडेशनतर्फे 3000 वारकऱ्यांना आपण पुलाव भात ह्याची सेवा करण्याच्या आले नाश्ता करण्यासाठी तयार केलेला आहे. तर 3000 वारकऱ्यांना आता सध्याला एक हे झालेलं आहे, दुसरं चालू आहे. तर सध्याला नाश्त्याचं
काय वाटतं ही सेवा करताना काय वाटतं?
मनाला खूप चांगलं वाटत आहे सेवा करताना. वारकऱ्यांची सेवा चाललेली आहे मोफत, आपल्याला पण मनाला पण चांगलं आहे.
आपण जर पाहिलं तर तरुण पिढी आज वेगळ्या माध्यमातून जाताना पाहावयास मिळते, व्यसनाच्या आधारे जाते.
हा,
तुम्ही सगळ्या युवकांनी ह्या वारकऱ्यांची सेवेचा उपक्रम राबवला, युवकांसाठी काय संदेश द्याल?
म्हणजे लोकांची मदत करून ते आपल्याला आनंद भेटतो ना, तो आनंद कशातच भेटू शकत नाही. त्याच्यामुळं आमचा सगळ्यांचा हे निर्णय होता की हे करूयात आपण लोकांची मदत, त्यात आपल्याला ते आनंद भेटतो, तो आनंद कुठे भेटत नाही. त्याच्यामुळे त्या ह्यांनी केलेलं आहे आम्ही सगळ्यांनी मिळून.
आपण या ठिकाणी पाहिले की या युवकांनी एकत्र येऊन या दिंडीमधील सहभागी असणाऱ्या सर्व वारकऱ्यांची या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने सेवा या ठिकाणी केलेली आहे. आपण काही युवक आणखी बोलतायत.
आज हे सेवा देऊन चांगलं वाटतं आम्हाला. आम्ही DR नाश्त्यासाठी पुलाव भात ते सोय सगळे केलेले, पाणी वाटप ते मोफत मोफत पाणी वाटप पण ते सर्व केलेलं आहे.
काय काय नाश्त्यासाठी ठेवलंय?
आणि DR फाउंडेशनच्या तर्फे असे कार्यक्रम केले जातात आणि आम्हाला पण भारी वाटतं.
या युवकांनी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी वारकऱ्यांसाठी आपल्याला चालू असल्याचं दिसतं.
12वीनंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. BSc Agriculture and BTech Agriculture Engineer या डिग्री कोर्सेससाठी 2025-26 या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय, मिरजगाव येथे. त्याचप्रमाणे शिवशंकर कृषीतंत्र विद्यालय मिरजगाव, पशुधन व्यवस्थापन आणि दूध दुग्धजन्य उत्पादन विद्यालय मिरजगाव, श्री संत गजानन उच्च माध्यमिक विद्यालय मिरजगाव. सर्व प्रवेश प्रक्रिया सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. संपर्क प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक 7722053503 आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक 7722053510.